नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शक हो, विधानसभेचा बिगुल या ठिकाणी अवघ्या काही महिन्यांवरती येऊन ठेपला आहे. त्या अनुषंगानं वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये उमेदवारासह अनेक इच्छुकांची भावगरी झालेली आपल्या या ठिकाणी दिसून येते. तीच परिस्थिती मोहोळ मतदारसंघामध्ये सु सुद्धा सुरू आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन अ, नेमकी मतदारांची नेमकी काय भूमिका आहे सध्या आणि जे विद्यमान अ, आमदार आहेत त्यांनी त्या भागामध्ये विकास काम काय करण्याचा प्रयत्न केला आहे का, त्या भूमिका आम्ही जाणून घेण्यासाठी आज मोहोळ मतदारसंघातील जे काही पंढरपूर तालुक्यातील सतरा गाव आहेत त्या सतरा गावातील महत्त्वाचं असणारं जे पुळूज गाव आहे त्या पुळूज गावामध्ये आलो आहे. नेमकं त्या पुळूज गावामध्ये विद्यमान आमदारांनी काय कामं केलीत का, त्यांच्या माध्यमातून विकास कामं काय झालेत का आणि या मतदारांच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत किंवा इच्छुक अ, नवीन कोण उमेदवार या इथल्या मतदारांनी अ, निवडला आहे का, त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललं आहे, त्या भूमिका जाणून घेण्यासाठी आम्ही सध्या मोहोळमध्ये अ, पुळूजमध्ये आहोत. आपण या ठिकाणी पाहिलं असेल तर जे ग्रामदैवत आहे ते लिंगेश्वर मंदिर, त्या लिंगेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये काय या ठिकाणी मतदार बसले दिसून येतात. नेमकी अ, त्यांची इथल्या आमदाराप्रती काय भावना आहे, विकास कामं झालेत का, त्या काय भूमिका आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
पांडुरंग ताटे.
बरोबर, इथले प्रॉपर पुळूज?
हां, पुळूजचे.
तर पुळूज मतदारसंघ हा मोहोळ तालुक्यातलं जे काही मतदारसंघ आहे ते सतरा गाव आहे, त्या सतरा गावातलं एक महत्त्वाचं गाव आहे.
हा. हो.
तर त्या गा- महत्त्वाच्या गावामध्ये विकास कामाच्या दृष्टीनं काय कामं झालीत का काय?
निश्चितच लोकशाहीमध्ये दर पाच वर्षाला निवडणुका येत असतात आणि मागील पंधरा वर्षापासून आमचं पुळूज हे गाव मोहोळ मतदारसंघाला पुळूजचे जे सर्कल सतरा गावं जोडलेले आहेत, साधारण एकोणचाळीस ते चाळीस हजार मतदार हे आमचे मोहोळला जोडलेले आहेत. आणि मागील दहा वर्षामध्ये जे आमदार होऊन गेले निश्चितपणानं तो खूप मोठा बॅकलॉग आमच्या भागामध्ये होता, काही कामं झालेली नव्हती. परंतु ज्यावेळेला दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली आणि आदरणीय राजनजी पाटील साहेबाच्या मार्गदर्शनाखाली यशवंत माने हे पुन्हा एकदा आमदार झाले आणि आमच्या पुळूज गावामध्ये स्वातंत्र्य काळापासून जेवढा निधी आलेला नव्हता तेवढा निधी या पाच वर्षामध्ये पुळूज गावामध्ये आलेला.
सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून इथं विकास झाला नव्हता त्या
हो हो, खूप विकासाच्या दृष्टीनं आमची गावं ही खूप पाठीमागं होती, परंतु या पाच वर्षामध्ये जो झालेला विकास आहे, आम्हाला अगोदर वाटायचं की आमदाराच्या माध्यमातून फक्त पंधरा लाखाचं दहा लाखाचं एखादा सभा मंडप असेल, एखादं पेवर ब्लॉक बसवण्याचं काम असेल, एखादं कॉन्क्रिटीकरणाचं काम असेल, दहा पंधरा लाखाची कामं यायची. परंतु या पंचवार्षिकमध्ये साधारण पुळूज गावामध्ये सोळा कोटीची कामं पूर्ण झालेली आहेत आणि साधारण आठ ते नऊ कोटीची कामं आता चालू आहेत.
सोळा कोटीची कामं नेमकी प्रामुख्याने कोणती कामं झाली?
यामध्ये साधारणतः आमचे हे जे समोर मंदिराच्या समोर जे कॉन्क्रिटीकरणाचं काम दिसतंय ते अडीच कोटीचं काम पूर्ण झालेलं आहे. तसेच पुळूज ते विटे रस्त्याचं काम दोन कोटी सत्तर लाखाचं काम पूर्ण झालेलं आहे. तसेच शिंदे वस्तीला बहात्तर लाखाचं काम पूर्ण झालेलं आहे. तसेच आमचं शासकीय दवाखाना ते बाबर वस्ती याच्यामध्ये एक कोटी चाळीस लाखाचं काम पूर्ण झालेलं आहे आणि बहात्तर लाखाच्या कामाची वर्क ऑर्डर झालेली आहे. तसेच मसोबा ते कोंडकर वस्ती हे पन्नास लाखाची कामं पूर्ण झालेली आहेत. तसेच टाकळी चौक ते पुळूजपर्यंत सात कोटीचं काम आता सध्या जर आपण पाहिलं असेल तर ते काम चालू झालेलं आहे. आम्ही तुमच्या माध्यमातून ज्यावेळेला पाहतो त्यावेळेला अनेक ठिकाणी सांगितलं जातं, वर्तमानपत्राच्या माध्यमातून असेल, प्रिंट मीडियमच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून असेल, अनेक ठिकाणी सांगितलं जातं की यशवंत तात्यांनी सत्तावीसशे कोटीची कामं आणलेली आहेत, परंतु ती कामं कुठं दिसेनात. परंतु तात्यांना आम्ही सुद्धा विनंती केलेली आहे की तात्याने आमच्या गावामध्ये सोळा कोटीची कामं पूर्ण झालेली आहेत, परंतु अजून एक सुद्धा कामाचा नारळ फोडलेला नाहीये. ते तात्याचं आम्ही तात्यांना विनंती करतोय की आपण या कामाचे नारळ फोडा. अजून जर आमच्या गावातील कामं सांगायची म्हटलं तर आता आमच्या गावामध्ये लिंगेश्वर विद्यालयाला आता ते काम आठ दिवसात चालू होईल. लिंगेश्वर विद्यालयाच्या आर सी सी खोल्या बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये तात्याने दिलेले आहेत. आमच्या गावामध्ये लिंगेश्वर जे निवासस्थान आहे, आमच्या गावाचं आराध्य दैवत आहे, पंचक्रोशीचं आराध्य दैवत आहे, त्या ठिकाणी बावीस लाखाचा सभामंडप तात्याने बांधून दिलेला आहे. आमच्या मुस्लिम समाजासाठी दहा लाखाचं त्यांनी वॉल कंपाऊंड बांधून दिलेलं आहे. आमीन बाबाच्या दर्ग्यासाठी पाच लाखाचं काम पूर्ण झालेलं आहे. तसेच गावामध्ये आमच्या दुसरं ज्या ठिकाणी आमची मुस्लिम बांधव खूप मोठ्या प्रमाणात आहेत त्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांची नमाज होते त्या ठिकाणी दहा लाखाचं काम तात्यांनी केलेलं आहे. तसेच गावामध्ये तालमीसाठी वीस लाखाचा निधी दिलेला आहे. म्हणजे निधी जर सांगायचा म्हटलं तर सोळा कोटीची कामं पूर्ण झालेली आहेत. आणि असा आमदार म्हणजे याच्यामध्ये राजन मालकांचं सुद्धा मी कौतुक करतो की असा माणूस आम्हाला त्यांनी दिला आणि निश्चितपणानं जो सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा बॅकलॉग होतो तो भरून निघालेला आहे.
काय ठेवली का कामं तात्यांनी आता इतक्या वर्षात काय?
निश्चितच सत्तर पंच्याहत्तर हो
कारण तुम्ही जो सांगण्याचा जोश आहे तर तिथून तळमळ लक्षात येते आहे, कारण गेल्या सत्तर वर्षापासूनचा जो काही विकास रखडलेला होता तो रखडलेला विकास इथं पूर्ण करण्याचा प्रयत्न झाला दिसून येतोय. एकंदरीत ज्या लोकप्रतिनिधी काम करायला पाहिजे, आरोग्य, शिक्षण, जी काही व्यवस्था असेल त्या संदर्भात, रस्ते असेल, पाणी पुरवठा असेल, त्या सगळ्या भागावरती जे विद्यमान आमदार यशवंत माने यांनी काय फोकस त्यांचा कसा प्रयत्न केला सगळ्यावरती?
निश्चितपणानं आमचं गाव हे मला माझ्या गावाचा पहिल्यांदा अभिमान आहे. एवढी बावीस तेवीस कोटीची कामं होण्यामागं माझं गाव आहे. माझ्या गावामध्ये कुठल्याही विकासाच्या बाबतीमध्ये राजकारण केलं जात नाही. आमच्या गावातील अनेक पार्टीचे पुढारी असतील, आमच्या गावामध्ये प्रामुख्यानं लिंगेश्वर देवस्थान पंच कमिटी असेल आणि आमच्या गावातील काही लीडर असतील, सगळ्या लोकांनी एकत्र येऊन तात्यांना ज्या ज्या मागण्या केल्या त्या पूर्ण झालेल्या, मग ते समाज कल्याणच्या माध्यमातून असेल, आमच्या हरिजन वस्तीमध्ये सांगायचं राहून गेलं, अंडरग्राऊंड गटार आणि त्या ठिकाणी पेवर ब्लॉक बसवण्यासाठी तात्यांनी पंचेचाळीस लाखाची कामं केलेली आहेत. पाच ते सात लाखाचे दिवे बसवलेले आहेत. म्हणजे तात्यांनी केलेली जी कामं आहेत ती सर्वांगीण कुठल्याही धर्माला. आता पाठीमागं आमच्या ठिकाणी वाणी समाज आहे, त्यांच्या स्मशानभूमीसाठी आता पंधरा लाखाचं काम दोन चार दिवसामध्ये चालू होतंय. म्हणजे सर्व समावेशक, सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळेल अशा पद्धतीचं काम आजपर्यंत यशवंत तात्या मानेंनी केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आमचं जे गाव आहे, आमचं गाव हे राजकीय दृष्टीनं एक केंद्रबिंदू असणारं गाव आहे, महत्त्वाचं गाव आहे.
सतरा गावातलं महत्त्वाचं गाव आहे तुमचं पुळूज गाव आहे.
धनंजय महाडिक साहेबांचं गाव आहे, ते एक राज्यसभेचे खासदार आहेत. निश्चितपणानं या गावाला वेटेज आहे, राजकारणामध्ये अग्रक्रमानं अग्रगण्य असणारं गाव आहे. परंतु आमच्या गावातील लोक हे राजकारण म्हणजे तत्वाचं राजकारण करतात, विरोधाला विरोध कुठल्याही पद्धतीचा न करता जो कोणी विकास करतोय, कारण यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी पन्नास वर्षापूर्वी जे स्वप्न पाहिलेलं होतं, विकासाची गंगा जर बहुजनाच्या दारापर्यंत जावी असं वाटत असेल तर लोकप्रतिनिधी त्या पद्धतीचा पाहिजे. कारण आपले जे प्रश्न आहेत ग्रामीण भागातील, मग ते रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील, लाईटचे असतील, सर्वसमावेशक शेतकऱ्याचे असतील, ते विधानसभेपर्यंत तळमळीनं मांडणारा माणूस असायला हवा.
आणि आता माझं वय पन्नास वर्षाचं आहे. आजपर्यंत जे आमदार होऊन गेले, निश्चितपणानं यशवंत माने एक असे आमदार आम्हाला भेटलेले आहेत की तळमळीनं प्रत्येक प्रश्न त्यांनी विधानसभेपर्यंत मांडलेला आहे. आणि आत्ताच एक तुम्हाला मी एक शेतकरी म्हणून सांगतो की एप्रिल महिन्यामध्ये आमच्या गावामध्ये प्रामुख्यानं द्राक्षाचं पीक मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि सतरा एप्रिलला खूप मोठा पाऊस पडला आणि द्राक्षाचं आमच्या गावाचं जवळपास पन्नास ते साठ कोटीचं नुकसान झालं अवकाळीचं.
अवकाळीमध्ये नुकसान झालं होतं.
त्यावेळेला आम्ही तात्यांना विनंती केल्यानंतर तात्यांनी विधानसभेमध्ये लक्षवेधी लावली आणि माझ्या गावाला आता उद्याच्या सोमवारी पैसे येतील, साधारण एक कोटी सत्तर लाख रुपये, तो पण आम्हाला शेतकऱ्यांना ती नुकसान भरपाई मिळते.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी असेल, नागरिकांसाठी असेल, जे काय म्हणून करायचं ते काम त्या ठिकाणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. येणाऱ्या विधानसभेला आता त्या खरं तर इच्छुक आहेत या ठिकाणी अजित पवार गटाकडून, तर इतर जे काही उमेदवार आहेत त्या पद्धतीनं मोहोळ मतदारसंघामध्ये शिवसेने काही इच्छुक असतील किंवा तुतारीकडून काही इच्छुक असतील, तर या सगळ्या उमेदवारांकडे आणि हा उमेदवार कसं पाहत पाहताय?
निश्चितपणानं काम कामाचा गुरु आहे. मी तर या मताचा माणूस आहे की जो काम करतो त्याच्या पाठीशी खंबीरपणाने या लोकशाहीमध्ये उभं राहिलं पाहिजे. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक स्लोगन आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, की जोपर्यंत बहुजनाच्या दारापर्यंत विकासाची गंगा पोचत नाही किंवा सगळ्याला समान न्याय मिळत नाही तोपर्यंत आपली लोकशाही सदृढ होणार नाही. आणि त्याच्यासाठी प्रामुख्यानं तो लोकप्रतिनिधी तसा असावा लागतो. आणि आम्हाला जर एवढ्या वर्षानंतर हिऱ्यासारखा माणूस मिळालेला आहे तर निश्चितपणानं माझं पुळूज हे गाव तात्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहणार आहे. आणि या सतरा गावामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं काम तात्यांनी केलेलं आहे आणि सगळी लोकं ठामपणानं विकासाच्या मागं, व्यक्तिकेंद्रित म्हणून नव्हे तर तात्यांनी केलेला विकास आहे म्हणून तात्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहणार.
म्हणजे आम्ही ज्या ज्या मतदारसंघामध्ये जातो त्या ठिकाणी लोकांना विचारतो, लोक सांगतात की यशवंत तात्या माने हा माणूस म्हणून खूप चांगला आहे, त्यांना आम्ही राष्ट्रवादीमध्ये शरद पवारकडे होते म्हणून आम्ही त्यांना मतदान दिलं. येणाऱ्या काळामध्ये जर ते तुतारीकडे असतील तर ठीक, किंवा त्यांनी जर तुतारी सोडली तर आम्ही फार विचार करणार, असा काय परिणाम एकंदरीत वाटतो का याच्यामध्ये?
नाही नाही माझं व्यक्तिगत मत म्हणण्यापेक्षा आमच्या भागातील लोकांचं मत असं आहे की या महाराष्ट्रामध्ये असा एक आमदार होऊन गेला, त्यांचं नाव आहे गणपतरावजी देशमुख साहेब. ते कायम सत्तेच्या प्रवाहाच्या विरोधात होते, त्यांना ऋषितुल्य किंवा देवतुल्य, मी तर ते देवाच्या बरोबरीची उपमा गणपतराव देशमुख साहेबांना देतो. आणि त्यांनी सत्तेमध्ये नसताना सुद्धा सांगोला तालुक्यामध्ये विकास केला. आणि आज तात्या कोणत्या पक्षात आहे त्याच्यापेक्षा आज ती एक झलक की गणपतराव आबाच्या विचाराची एक झलक आम्हाला तात्यामध्ये दिसते. कारण लोकांची तळमळीची भावना ते विधानसभेमध्ये मांडतात. मी शेतकऱ्याचे एक कोटी सत्तर लाखाचा आम्हाला निधी मिळतो ते सांगितलं. प्रत्येक तळमळीनं प्रत्येक गोष्ट तात्यांनी विधानसभेमध्ये, मग तो आमच्या मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल, अनेक अनेक आरक्षणावरती आमचे आमदार बोलण्याच्या अगोदर तात्या उपोषणाला बसलेले होते. म्हणजे प्रामुख्यानं प्रत्येक विषयाला तात्यांनी स्पर्श केलेला आहे. जर असा आम्हाला माणूस मिळाला तर पक्षापेक्षा, गटापेक्षा, तटापेक्षा एक चांगला माणूस, लोकशाही बळकट करायची असेल तर आम्हाला निश्चितपणानं तात्याच्या पाठीमागे उभं राहायला आम्हाला सर्वसामान्य जनतेला बरं वाटतंय.
तर तुमच्याच गावामध्ये एवढी कोट्यवधीची कामं झाली असताना काही कामं राहून गेली, त्या राहिलेल्या कामामध्ये जे राजाभाऊ खरे असतील त्यांनी मुर्मीकरण करून करून दिलं लोकांना, त्या लोकांचा रोष तात्यांवर राहील असं वाटतंय काय?
हो. नाही, राजाभाऊ खरे हे सुद्धा चांगले आहेत. मी कुणाचाही विरोध करणार नाही किंवा कुणाला चुकीचं बोलणार नाही, परंतु तात्याच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं, मुरुम टाकणं किंवा व्यक्तिगत काम करणं याच्यापेक्षा लोकशाहीमध्ये आपण लोकप्रतिनिधी याच्यासाठी निवडून द्यायचा असतो. लोकशाहीच्या माध्यमातून जी विधानसभा असते, विधानसभेच्या माध्यमातून आपण अनेक प्रश्न, व्यक्तिगत एक व्यक्ती किती प्रश्न सोडवू शकतो. जर आमदार म्हणून काम करायचं असेल तर निश्चितपणानं सर्व तळागाळातील लोकांची जाण पाहिजे असते. आणि आज आम्हाला कशाला, जुनी एक आमच्या खेडेगावात म्हण आहे, हातच्या काकणाला आरसा कशाला. पाच वर्ष आम्ही तात्याचं काम बघितलेलं आहे आणि निश्चितपणानं आम्ही ते काम बघितल्यामुळं आता आम्ही विषयाची परीक्षा परीक्षा कुणीही घेणार नाही. आम्ही सगळे लोक ठामपणानं तात्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहणार आहोत.
तुम्ही खरं तर पट्टीचे वक्ते दिसताय, कारण तुमच्या बोलण्यावर लक्षात येते. खरं तर प्रवक्ता म्हणून तुम्ही खरं तर ते तात्यांची भूमिका चांगल्या पद्धतीनं पार पाडू शकाल. तात्यांना संधी दिली तर येणाऱ्या विधानसभेच्या काळामध्ये प्रवक्ता म्हणून थांबणार आहे.
निश्चित निश्चित तात्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहणार आहे.
ठीक आहे. आणखीन काही ठिकाणी खरं तर जेवढे म्हणून आपण ग्राउंड रिपोर्ट पाहिले असेल त्यामध्ये आपण ते सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्या असतील तर ह्यांची प्रतिक्रिया खरंच खूप वाखाणण्याजोगी आहे. कारण एखाद्या केलेल्या कामाच्या माणसाला ताकद कशी द्यायला पाहिजेत किंवा एक केलेलं काम आहे ते कशा पद्धतीने प्रभावी मांडलं पाहिजेत ते खरं तर तात्यांकडून खूप लक्षात घेण्यासारखं आहे. भविष्यात जर प्रवक्ता म्हणून जर संधी मिळाली तर निश्चितपणे आणखीन एकदा आपण भेटूया. नमस्कार, काय ना बरोबर इथलेच का प्रॉपर?
नमस्कार नमस्कार. मधुकर बाबर. हां, पुळची.
बरं, आमदार म्हणून जे काय काम आहे इथं यशवंत मानेंचं, त्या कामाविषयी कसं बघताय सगळीकडे काय?
भरपूर कामं केलेत तात्यानं.
बरं, अपेक्षा काय आणखीन तात्यांकडून? कारण तुमचे ते सहकार्यांची आत्ता कामं सांगितले, ते कामं ऐकल्यानंतर आता कामं काय राहिली ते असं काय वाटत नाही, तरी पण एका लोकप्रतिनिधीकडून काय अपेक्षा आहेत आणखीन?
अ, राहिलेली अजून कामं मार्गी लावणार म्हणले ते सगळे कामं.
हां, काय काय कामं राहील काय?
अजून रस्ताही थोडं थोडं राहिलेलं आहे.
बरं, इथं विरोधकांचं बाकीचं काय, म्हणजे तात्यांच्या विरोधात आणखी अनेक इच्छुक आहेत लोकशाहीच्या मार्गातून, संजय अण्णा क्षीरसागर असतील तुतारेकडून किंवा शिवसेनेचे राजाभाऊ खरे असतील किंवा अनेक जण या ठिकाणी इच्छुक आहेत, तर त्या इच्छुकांकडे कसं बघताय काय उमेदवार म्हणून?
इच्छुक भरपूर आहेत, पण तात्याला सगळे मानणारे लोक आहेत. कामं भरपूर केली ती.
बरं, आणि असं एक सारखं म्हणजे तात्या बाहेरचा उमेदवार आहे, उपरा आहे,
नाही नाही, तसं काय नाही.
हां, तसं वाटतंय का कदाचित?
नाही, तसं काय वाटत नाही.
बरोबर, मग एकंदरीत असे विकास कामांवरती कसं समाधान आहे?
समाधान आहे सगळे.
बरोबर, सरकार कसं आहे, भाजप सरकार, राष्ट्रवादी सरकार, शिवसेनेचं?
सरकार च- चांगलंच आहे सगळं.
बरं, म्हणजे भाजपवर सारखं नाराजीचा सूर येतोय.
नाही नाही, तसं काय नाही.
हां,
निवडून आल्यावर सगळी एकच होती, तसं काय नसतं ते.
बरोबर. मग तात्याने इकडं शरद पवार सोडून गेले, अजित पवार गेलं, त्याचा काही परिणाम वाटतोय काय?
काय नाही परिणाम, काय नाही वाटत, काय नाही.
काहीच नाही म्हणून. मग येणाऱ्या विधानसभेला काय असणार वातावरण इथलं पुळूजमधलं?
पुळूजमध्ये सगळे ताते मागायचे सगळे.
तात्याच्या मागे सगळे असणार आहेत. ठीक आहे. पलीकडे बाजूला काय आणखीन मतदार आहेत? हो, नमस्कार.
राम राम.
राम राम. काय ना
राजू बाबर.
बरं, इथले प्रॉपर?
पुढचं आहे.
बरं, काय मतदारसंघांमध्ये काय परिस्थिती सध्या आता?
काय त्यांच्या नावाचा यशवंत आहे.
बरं,
हां, काम कामाचा गुरु असते.
हां,
काम कामाचा गुरु.
किती दिवस किती वर्षापासून तुमची कामं पेंडिंग राहिली होती काय?
कामं भरपूर राहिली होती, त्यांनी पूर्णच कामं केली. सत्तर टक्के कामं पूर्ण झाली होती, तीस टक्के राहिले त्याचे बी अजून पाठपुरावा चालू झाला.
बर
ते बाळण्यात बाळ आहे, त्याचं नाव ठेवायचं ते म्हणते ते रस्ता मंजूर झाला नाही तर त्याला कोड नंबर टाका. मग ह्यापेक्षा अजून आमदार कसला भारी पाहायला.
बर बरं, मग ह्याच्या अगोदर दोन वेळा तुम्हाला आमदार इथं भेटले या मोहोळ मतदारसंघात.
हां होय, ते बी होते आता, पण त्या कुणाला नावं ठेवी नाही ते कुणाला.
हां
ते बी आपण मतं टाकल्यामुळे ते बी आलेली होती. पण समजात काम कामाला गुरु म्हणले नाही, फडात किती जर पहिलवान असला तर कुठला तरी एखादा पहिलवान गाजतो, त्यातला प्रकार हे यशवंत माने.
हां आता तात्यांच्या समोर दोन तीन पैलवान आहे ते चांगले.
असू दे की.
हां
आणि सवत ही पाहिलं नाही, त्याशिवाय मी आजवर बैठक मी माणूस काढत नाही ना.
हां
व्यायाम करतो मग गाजल्याला पालन म्हणजे इतर पालन समजा पाडल्यामुळे तर मग गाजल्याला पालन होतो.
बरं, मग तात्या कुस्ती कशी करतील आता? निकाली कुस्ती करतील काय?
आता काय हवं ते नाही मग ते काय महाराष्ट्र चॅम्पियन म्हणले नाही गडे <laughs>
बरं, मग ठीक आहे. मग येणार विधानसभेमध्ये तुमचं
काय ना काही हे विषय सोडून द्या.
बरोबर जे विद्यमान आमदार यशवंत माने यांच्याकडून आणखीन काय अपेक्षित वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये?
आम्हाला म्हणजे महत्त्वाचा उद्देश काय होतोय, आता आपण एक जुनं एक म्हण आहे, आम्ही रात्री बसलो होतो माळ्यात झाडाखाली, समजे म्हणलं आला काय काय करायचं काय काय नाही, तर समजे म्हणले आता काय करायचं म्हणजे आता काय अजून जुना नवीन गाडी कुठला ठेवायचा म्हणलं तर आपण म्हणतो ह्याचं काय खात्री, मग आता ही जुना गाडी आपणाला काय सालभर वाढवून द्या म्हणते ते पाच दहा हजार रुपये, तसं आपण पाच दहा हजार मतं काय हजार पाचशे सतरा गावात तर मतं वाढवून देऊ, आणि जुना गडी कसा खात्री ऐकलं हा ते वाटते काय लागले मलाच काय समजेन.
हं. बरं, हं. हं. वाढवून द्यायला पाहिजे. मी तो विश्वास तुम्हाला दिला आहे त्यामध्ये वाटते ते. हां, काय म्हणले?
जुना गडी सोडून आज नवीन कुठला धरताय, ती मधनंच पळून गेला नाही काय करायचं या पाच.
विश्वास नाही तो इतरांवरती जो ज्यांनी काम केलेलं आहे. ठिकाणी हॉटेलमध्ये काय मतदार आहेत त्यांची भूमिका जाणून घ्या. नमस्कार, काय ना?
नमस्कार. मोहन खरात.
हां, मोहन खरात.
मोहन खरात.
म्हणजे राजकारणात सक्रिय दिसता तुम्ही जरा ते.
होय आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आहे का पंचायत समिती?
माझी पंचायत दोन्ही, माझी पंचायत समिती आणि कृषी उत्पन्न बाजार समिती, माझी पंचायत.
माजी संचालक. बरोबर, म्हणजे राजकारणात तुम्हाला बऱ्यापैकी चांगला जुळून अनुभव आहे.
हो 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 आहे.
तर एकंदरीत तुमचं जे गावाचं पाहिलं आपण तर जे काय विकास कामाच्या संदर्भात असेल किंवा विद्यमान आमदार लोकप्रतिनिधी काय काम करायला पाहिजे आणि जे राजकारण तुम्ही जोडून पाहिलंय त्या राजकारण अनुभवाने इथल्या लोकप्रतिनिधींनी काम केलंय का तसं?
होय होय. नाही नाही, इथल्या जनरल जी काय गरजा आहेत त्या पद्धतीने माने सरकार, मानेसाहेबांनी भरपूर काम केलेलं आहे.
हां, बरं,
रस्त्या सुविधा भरपूर दिल्या त्या, पाण्यासाठी पाणी पुरवठा असेल योजना, भरपूर चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे.
हां, बरोबर.
हो.
आणखीन काय काम करायला पाहिजे त्यांनी आणखीन?
नाही नाही, त्यांचं कसं आहे, जी लोकांची इच्छा आहे रस्ता, पाणी, शाळा ह्या मूलभूत गरजावर जास्त भर आहे आणि ती ते बऱ्यापैकी देतात.
हां, मी बऱ्यापैकी त्यांनी सोडून. हां, आता तुम्ही पदाधिकारी आहात, राजकारणात सक्रिय आहे.
हो
जर हे जे पुळूजगाव बघितलं असेल तर ते मोहोळ मतदारसंघामध्ये गेल्या तीन टर्मला गेलं आहे.
हो होय होय होय.
पाठीमागच्या वर्षात अनेक वर्षापासून इथला जो सतरा गावाचा विकास रखडला असेल तो विकास भरून काढण्याचं काम केलं वाटतंय का त्यांनी? काय
त्यांनी भरपूर काम विकास करून गेलेला आहे, ते भरपूर काम केलेलं आहे माने सरकारने या सतरा गावात.
केलेलं? बरोबर. येणाऱ्या आता विधानसभेला कसं वातावरण असणार आहे काय?
येणाऱ्या विधानसभेला चांगल्या पद्धतीने माने सरकारला वातावरण राहणार आहे.
बरं, तुमची वैयक्तिक कशी भूमिका असणार? कारण तुमचं वरचं राजकारण बघितलं तिथलं तालुक्याचं तिथलं राजकारण.
नाही नाही, जरी राजकारण दखल आमचा विषय येत नाही, आम्ही मतदार ह्या मतदारसंघात आहे ना, त्याच्यामुळे इकडे जी व्यक्तिशः मतदान करणार.
हां, बरं. म्हणजे तात्यानं तुतारी हाती घेतली काय न घेतली काय हा काय प्रश्न असणार आहे काय?
नाही, तुतारी हा हा राज्याचा प्रश्न आहे ती, स्थानिक लेवलला जे आमदार कामात आहे त्या का मतदारा मतदान त्याला करावं लागणार ना.
हां, म्हणजे जे यशवंत मानेने काम केलं ते काम या ठिकाणी प्रभावी ठरलं असं वाटतंय एकंदरीत?
हो, ठरणार ठरणार प्रभावी ठरणार एकंदरीत.
ठीक. आणखीन काही इथं मतदार आहे, त्यांची भूमिका आपण जाणून घेऊया. नमस्कार, काय ना?
नमस्ते. प्रमोद बाबर.
बरोबर. व्यवसाय काय? शेतीच काय?
शेती.
बरोबर. किती एकर शेती आहे काय?
शेती आहे शंभर एक एकर.
शंभर एकर. ह्या काळात शंभर एकर शेती म्हणजे खूप झाली तशी.
अहो, फॅमिली मोठी आमची, जॉईंट फॅमिली आहे.
जॉईंट फॅमिली आहे. बरं, खरं परवडते का शेती? आता साधारण सरकारची धोरणं जर पाहिले आपण किंवा आता वाढलेले जे दर असतील.
नाही, शेतीविषयी थोडं भाजपवर शेतकरी नाराज आहेत.
बरं.
का तर जी एस टीच्या रूपानं जे आमचे पैसे जातात ती आता उदाहरणार्थ द्राक्ष असेल, बेदाणा असेल किंवा आम्हाला जी शेतीत लागणारी खतं औषधं असतील ती जी एस टी आम्ही प्रत्येक वस्तूला देतोया आणि आमचा माल मात्र विदाऊट जी एस टी जातोय.
हं. हं. हां.
हे थोडा अन्याय आहे शेतकऱ्यावर.
बरं बरं. मग ह्या ज्या गोष्टी आहेत जी एस टीच्या, ह्या संदर्भात तुमचं लोकप्रतिनिधी कोण आहे, आमदार कोण आहे इथलं काय?
हम्म. नाही, आमदार साहेबाच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर यशवंत तात्याचं काम तुफान आहे.
बरं.
त्यांच्याबद्दल आमचं त्यांच्यावर आरोप बी नाही.
हं.
आता ते काय सरकारमध्ये मंत्री नाहीत तात्या, आमदार आहेत.
नाही, पण सरकारचा घटक आहे ते. तात्यांनी ह्या गोष्टीवरती विधानसभेत जर
हा, जरी असलं आता सरकारमध्ये किती घटक आहेत हे आपण डोळ्याने बघतोया, त्यात असू द्या ना, पण सरपंच एकच असतो, बाकी सगळी ग्रामपंचायत मेंबर असते ती.
हां माहित तात्या माहितीचे उमेदवार आहेत. हां.
मग मेंबरांना किती अधिकार आहे ते आपल्याला माहितच आहे ना.
नाही, आपला जो प्रश्न आहे की तिथला लोकप्रतिनिधी ज्या कामाचा असायला पाहिजे, जे मी विकास कामं जे
तुम्हाला साहेब मी सांगू का, आम्ही फक्त ओनली तात्या चांगला आहे म्हणून पुळूज त्यांच्या मागं आहे.
नाही असू दे, तात्याला आपण नाव ठेवतच नाही. एखादा लोकप्रतिनिधी विकास कामं करायलाच पाहिजेत. त्या पद्धतीनं त्या मतदारसंघातले जे काही प्रश्न असतील, आरक्षणाचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, यावरती सुद्धा त्यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवायला पाहिजे.
सगळ्या बाबतीत
तुम्ही जे तर आता सांगितलं की जी एस टीवरती सरकार काय देत नाही आम्हाला, तुमच्या मालावरती तुम्ही जी खरेदी करता, खत औषध घेत असाल, काय घेत, त्याच्यावरती सरकार जी एस टी लावतंय. हा जो तुमचा प्रश्न आहे, ज्यावेळेस तुम्ही तात्यांबरोबर किंवा इथल्या लोकप्रतिनिधीबरोबर चर्चा केली असेल त्यावेळेस माझा उद्देश हाच होता की तुम्ही ही चर्चा तिथल्या लोकप्रतिनिधीबरोबर केली का, तुमच्या आमदारबरोबर केली का, की बाबा आमच्या मालावर का जी एस टी मिळत नाही, झाली का चर्चा तशी काय?
नाही नाही आता सगळ्या विषयात चर्चा झालेली आहे.
हम्म.
त्याने त्याच्या पद्धतीनं त्यांच्या जे काय करता येईल तेवढं केलेलंच आहे.
हम्म.
आता परवा मराठा आरक्षणाचा विषय पहिल्या पहिल्या ठोक्याला यशवंत तात्यांनी मांडला होता.
सगळ्यात अगोदर त्यांनी पाठपुरावा केला होता.
हो हो, सुरुवातीला त्यांनी मांडला.
हम्म.
किंवा इथं आता जर पुळूजमध्ये ह्याच्या आधी जर आमदार कधी जनतेला माहीत बी होत नव्हतं, पण यशवंत तात्या एक असा व्यक्ती आहे की दर आठ दिवसाला मतदारसंघात राऊंड आहेच आणि अगदी शेतकऱ्या बसणं ती अगदी व्ही I P पडऱ्यापर्यंत कोणी बी हात केला, गाडी थांबली, गप्पा हाणते जाते.
हम्म. हं. हम्म. हं.
म्हणजे ते आमदार आहेत असं कधी आम्हाला वाटतच नाही.
आविर्भाव वाटत नाही, म्हणजे लोकांमध्ये मिसळणारा तो नेतृत्व आहे.
हो, अहो हे घरातला मेंबर असल्यासारखं त्यांचा स्वभाव आहे.
बरं, आता साधारण माझा एक प्रश्न तुम्हाला असा असेल की यशवंत माने हे आपल्याला राजन पाटील यांच्याकडून तुम्हाला इथं देण्यात आले. अवघ्या काही दिवसांवर त्यांची निव म्हणजे उमेदवार जाहीर करण्यात आली होती. साधारण एक पंधरा दिवसात उमेदवार जाहीर केली. या मतदारसंघाने याच्या अगोदरचे दोन आमदार पाहिले.
की अं, प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे सर असतील किंवा नंतर मिळाले रमेश कदम असतील, मग ते दोन उम- आमदार निवडून दिल्यानंतर हा तिसरा उमेदवार आपण बाहेरचा निवडून देतोय, त्याचं आपली चूक होईल काय, आपल्याकडून पुन्हा पाच वर्ष रखडली जातील असं कधी वाटलं होतं का काय?
अहो, ढोबळ्याला मतं दिली तेव्हा ती जी पाच वर्ष संपल्यावरच आम्हाला वाटलं आयला एवढा लबाड माणूस आयुष्यात कुठे भेटला नाही.
हां हां
कारण पहिल्या विजयाच्या सभेला इथं सत्कारला आम्ही बोलवलं होतं त्यांना, त्यावेळेला त्यांनी एक असा शब्द दिलता की इथून पुढं पुढं ज्यावेळेला माझी गाडी येईल पुळूजला त्यावेळेला टाकळी चौकातनं पुळूजपर्यंत काँक्रीटच्या रोडने येईल.
हं. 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 हं.
अहो ते काँक्रीट सोडा, त्यांची पाच वर्ष गेली, एक पाठीभर मुरुम सुद्धा त्या रोडला पडला नाही. आणि मग त्यांना काय वाटलं ते अगोदर मंगळवेढा तालुक्यात आपलं ती मागास भाग होता, कोणी तर गोड बोलून लोक मतं देते दे, पण हे आमचा सदन भाग आहे ना, आम्ही काय लबाड बोलून कोणाच्या म्हणजे खोटं बोलण्याला आम्ही फसणारी माणसं नाही.
हं. हं. बागायत पट्टा सगळा.
नाही नाही आहेच ना, नदीकाठचा सगळा सदन भाग आहे आमचा, त्यामुळे आमच्यात जी योग्य आमदार आहेत त्याच्यालाच आम्ही मानतो. हे ढोबळ्यासारख्याला आम्ही विचारत बी नाही, खात बी नाही, आमचा काही संबंध बी नाही.
नाही, संबंध नाही.
आणि अशा लोकांना का सहकार्य करायचं आपण, ज्याची शेतकऱ्याविषयी किंवा मतदाराविषयी का असताच नाही, अशा लोकांना कसं सहकार्य करायचं?
नाही, अं, माझा प्रश्न त्यांना सहकार्याचा नव्हता की दोन आमदार दोन दोन लोकप्रतिनिधी असे मिळाले की तिसऱ्यांदा पुन्हा विश्वास ठेवा का बाहेरच्यावर हा प्रश्न होता.
नाही, आम्हाला जे वाटतंय ते सांगतो ना.
पण तो प्रश्न कुठं असं आपला बरोबर ठरला किंवा ह्या माणसावर विश्वास ठेवला असं योग्य वाटतं का ते?
नाही नाही, ते अगोदरचे दोन्ही आमदार निष्क्रियच होते.
हां
यशवंत तात्याचं काम तुफान आहे आणि त्याशिवाय आमचं गाव आहे तर ही धनंजय महाडिकाचं गाव आहे.
हां
धनंजय महाडिक असतील, विश्वजित भैया महाडिक असतील, हे आमचे नेते आहेत आणि ही सगळी युती आहे ह्यांची, त्यामुळे इथं काय गाव
मग उद्या उद्याचं आमदारकीचं इलेक्शन लागलं तर कसं होईल गावामध्ये? इतर विरोधक विरोधक तयार आहेत अनेक.
नाही, बाकी विरोधकाचा आमचा ब- संबंधच नाही हो.
हां
यशवंत तात्या धनंजय महाडिक युती आहे, ह्यांचंच गाव आहे, ह्यांनी सांगेल तिकडं आम्ही आहे, त्यामुळं बाकीचं कोण आला आणि कोण गेला ते आम्ही बघायचं कारणच नाही ना.
एकंदरीत जो काही गावचा विकास रखडलेला होता तो विकास इथं आमदार यशवंत माने यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला.
नाही नाही, भरपूर भरपूर अहो तोडच नाही आमदार साहेब आहे विकासाला.
नमस्कार, काय ना बरोबर.
नमस्कार. किसन जाधव.
मी तुमची सगळी ही एक एका विचारात तुम्ही सगळे एकत्रित दिसता, वैचारिक बैठक तुमची चांगली आहे सगळ्यांची एकत्रित.
एका विचारात. हो हो.
तर विकास कामाबद्दल थोडं मला सांगा की इथल्या विद्यमान आमदारांनी विकास कामासंदर्भात कशी भूमिका पार पडली काय?
आता माझं वय आहे त्रेसष्ट.
बरं.
त्रेसष्ट वयापर्यंत आता मी रोडच बघितला नव्हता या पुळूला झालेला नवीन.
हम्म.
ह्याच्या आधी आमदार पंचवीस झाले, पण त्यांनी काय रोड कुठला केला बी नाही, कुठं वाडी वस्तीवर गेले नाहीत.
हम्म. बरं.
पण हे आमदार असा आहे की एक आमदार संघ बोलणं झालं की कौटुंबिक आपल्या कौटु कुटुंबातला माणूस आहे असं वाटतं.
आपुलकीनं तेवढं बोलतो.
आपुलकीने एवढं बोलणं बोलणं जसं काम बी आहे, नुसतं आपुलकीनं बोलणं नाही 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 काम आहे तसं त्यांचं.
हां, ते महत्त्वाचं, नाही तर गोड बोलणारे ह्याच्या अगोदर बरेच भेटले. हां,
आणि इथं गाव काय आहे, मनासाहेब महाडिकाचं गाव आहे, त्यामुळं यशवंत तात्या बी त्यांच्याच आता महायुतीमध्ये जायचं, त्यामुळं आम्ही तात्याच्या मागे जायचं समधी.
महायुतीमध्ये म्हणजे रखडला जो काही विकास होतो विकास कामे पूर्ण झाली.
पूर्ण पूर्ण आता मोरली सुद्धा रखडलेली कामं सुद्धा त्यांनी घेतलेली आहेत कागद.
काय काय राहिलं आणखीन वाटतं विकास?
पूर्ण होणार आहेत. राहिलेलं म्हणजे रोड आता वाडी वस्ती रोड ही थोडं जे राहिले तर त्याला सुद्धा परवानगी काढणार आहेत ती, आणि ती काम करतेली निश्चित ही काळ्या दगडावर रेग आहे.
म्हणजे त्यामुळे आता पुन्हा तात्यांकडून काय अ, मा- कामाची अपेक्षा राहिली आहे, काय राहिलं असं काय फार काय वाटत नाही काय?
हे एवढं काय नाही वाटत. अरे एक डांबरी कॉन्क्रिटीकरण केले अडीच कोटीचं आहे.
हां. मंदिर परिसरात केलं आणि तो एक रस्ता एक झाला की म- मुख्य ह्याच्यातला तो
हां, ते मुख्य टाकळी चौक ते पुढे तीन कोटीचं आहे.
हां, म्हणजे सिमेंटचा एक कॉन्क्रीट झाला रस्ता तो, तोच रस्ता आहे का?
ही हेच आहे, हेच रस्ता आहे.
बरं, एकंदर मग विकास कामाबाबतीत काय मग विरोधकांचं काय वाटतं तरी?
एकच नंबर काम.
बाकी आता राजाभाऊ खरे असते ते अ, लोकांना
आता विरोधकाकडे आम्ही बघायचंच कारण नाही हो.
हां, कारण ते क- कुठंतरी मुरुम मुरमीकरण देतात, जिथे रस्ते झाले नाहीत, पाणी दिले त्यांनी काय ते.
आता घरचा माणूस आपल्या उभा आहे म्हणल्यावर
इलेक्शन जाहीर झाल्यावर देऊन काय उपयोग आहे?
हां,
इलेक्शन जाहीर झाल्यावर देऊन काय उपयोग आहे? त्या पावसाळ्यातला पाऊस आल्यावर छत्र्या होते त्यानं पाऊस गेला का वाळून जाते, तसं काम आहे ते.
ते मग तुम्ही वर्षभर तसा विश्वास नाही कोणावरती.
नाही नाही उघडच आहे ना.
हां,
अहो ही माणूस फोन केला का हजार रात्रंदिवस काम आहे माणसाचं.
हां,
आता इलेक्शन लागल्यावर कोणी आंडू पांडू येईल मत दिल हात जोडेल, त्याला कोण खातंय का? त्याचा तसा उपयोग नाही.
मी तो विश्वास ठेवत नाही. नमस्कार, इथलेच का प्रॉपर?
आनंद पाटील इथलेच.
बरोबर. एकंदरीत मोहोळ मतदारसंघातले जे सतरा गाव आहेत ते सतरा गाव प्रॉपर पंढरपूर तालुक्यातून, अं, पंढरपूर तालुक्यातले आणि बाकीचा तो मोहोळ तालुका आहे.
हं. मोहोळ.
तर मोहोळ तालुक्यातून ही सतरा गाव कुठं बाजूला राहिली आणि विकास अ, र- रखडला अशी एक लोकांची भावना होती. मात्र विद्यमान आमदार जे यशवंत माने आहेत त्यांनी या पाच वर्षा काळामध्ये काम करत असताना तशी कुठं जाणीव इथल्या लोकांना करून दिली की सतरा गावचा विकास अ, रखडला वगैरे काय?
सतरा गावाचा विकास रखडलेला असं जाणवूच दिलं नाही त्यांनी, कारण भरपूर निधी ह्या सतरा गावांना दिलेला आहे त्यांनी.
हम्म,
आणि यशवंत तात्या माने एक जनतेतला आमदार आहेत, लहान मोठ्या सगळ्यात मिळून मिसळून फिरणारे, आणि त्यांची नेहमी महिन्यातून एखादी तरी गावभेट दौरा असतोच.
हम्म. बरोबर.
पूर्वीचे आमदार आम्हाला कोण आमदार आहे हेही जनतेला माहिती नसायचं.
बरं.
एकदा निवडून गेल्यानंतर आमदार दिसत, पण हे यशवंत तात्या माने हे महिन्याला दोन महिन्याला कायम गावभेट दौरा असतो.
काय गावातले प्रामुख्याने काय प्रश्न होते तुमच्या याच्या अगोदर?
आता काय गावातले प्रामुख्याने रस्ते बरेच होते, पण त्यांनी बरोबर श शंभर ऐंशी टक्के तरी कामे त्यांची पूर्ण झालेली आहेत, वीस टक्के कामं चालू स्थितीत आहेत.
रस्त्याचे? हं. आरोग्य, शिक्षण त्याबाबत काय?
आरोग्य शिक्षणच्या आता शिक्षणच्या बाबतीत सांगायचं झालं तर रयत शिक्षण संस्थेचं एक हायस्कूल माध्यमिकपर्यंत आमच्या गावात आहे.
हं, हं.
ते गावाची पत्र्याची इमारत होती, तात्या सहज फिरत शाळेच्या पटांगणात आले एका कार्यक्रमानिमित्त.
हं.
शाळेची इमारतीची दशा बघितल्यानंतर लगेच लागलेच त्याने आम्हाला पन्नास लाख निधी मंजूर केला आणि ते आठ दिवसात काम चालू होणार आहे.
बरं, मी आरोग्य तुमचं प्राथमिक आरोग्य केंद्र पण या ठिकाणी केलं,
प्र प्राथमिक आरोग्य केंद्राची सुद्धा बरीचशी सुधारणा केलेली आहे, व्यवस्थित चालू आहे.
डी पी वगैरे काय
डी पीचे वगैरे काय नाही, व्यवस्थित चालू आहे.
म्हणजे दिले का मंजूर वगैरे कोण काय दिलं डी पी काय?
मंजुरी वगैरे तीन चार डी पी मंजूर झालेत, पूर्वीचे मंजूर आहेत आणि व्यवस्थित चालू आहेत.
हां हां, मग ठीक. मग एकंदरीत सगळ्या अ, विकास कामाबद्दल समाधान आहे.
चालू आहे, समाधान.
येणाऱ्या विधानसभेला कसं होईल निवडणुकीचं वातावरण?
येणाऱ्या विधानसभेला आम्ही संपूर्ण तात्याच्या मागे पाठिंबा देणार लोक, कारण का काम करणारा माणूस आहे.
बरं,
शेवटी पक्ष वगैरे बाजूला ठेवून जो माणूस काम करतो त्याच्याच मागे लोक राहणार.
त्याच्यावर ते काम करणार आहे. तर दर्शको, आपण पाहिलं असेल तर इथल्या ह्या लोकांच्या ज्या काही प्रतिक्रिया होत्या त्या प्रतिक्रियेमुळे असं लक्षात ये- येतं की एकंदरीत जो काही मतदारसंघामध्ये पाठीमागच्या अनेक वर्षांपासूनचा, साधारण पंधरा वर्षापूर्वीपासूनचा जो काही रखडलेला अ, कामं रखडलेली होती, जो काही विकास खुंटला होता, तो विकास कुठतर पुढे नेण्याचं काम इथले विद्यमान आमदार यशवंत माने यांनी करून दिले. आणि एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलं असेल तर ज्या काही लोकप्रतिनिधींनी आरोग्य असेल, शिक्षण असेल आणि रस्ते, पायाभूत सुविधा द्यायची आहेत, तो त्यांचा एकंदरीत प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मात्र हा अ, जे काही त्यांनी काम केलं आहे ते कामाची पोचपावती म्हणून इथले मतदार त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना कशा प्रकारची संधी देत आहेत, कसं मताधिक्य देत आहेत, तेच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी पाहावं लागणार आहे. व्हिडिओ व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फुगरे, Parivartan News, पुळूज.